Not any other except that God which is stand in Pandharpur. वारकरी संप्रदाय हे जगाच्या पाठीवलं विश्वविद्यालय आहे.
अगदीच अगदीच.
Not any other school. आजच्या कीर्तनकाराला मी माफी, I beg your pardon again and again. आजचे कीर्तनकार हे त्या कुटुंबात असणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नीचे गुलाम झाले. तर त्या व्यक्तीने 3 ठिकाणी कीर्तन केले एका अभंगावर एका वेळेला. ते व्यक्तिमत्व तुम्हाला आम्हाला पाहण्याची आपल्याकडे दिव्यदृष्टी आहे का? अहो, घरी पाकिट आणून दिलं आता मागच्या महिन्यामध्ये, घरी जर पाकिट आणून दिलं तिथं जाहीर सांगितलं पाकिट घेतलं जाणार नाही, देण्याचा प्रयत्न करू नका. कमिटीचा विषय झाला, अण्णांनी पाकिट नेलं नाही, दिलं नाही, अण्णाच्या घरी जाऊन द्या. ज्यावेळेस विना आसनस्थ होईल त्यावेळेस त्याला अन्न ग्रहण करण्याचा अधिकार. एक वेळ प्रसंग असा झाला, चहा घेऊन आले, मी म्हणलं विना खाली ठेवता, त्याला काय होते? म्हणलं do not speak any other about. तुमच्या फडावर गांजा चालतो का? तुमच्या फडावर तंबाखू चालते का? आणि तुमच्या फडावर बाई चालते का? त्या कीर्तनकारांनी नॉनस्टॉप संस्कृत श्लोक संस्कृत भाषेत कीर्तन केलं.
तुम्ही अगदी त्या काळामध्ये पवार साहेबांसोबत पाण्याच्या प्रश्नासाठी भिडला होतात म्हणे, तो काय किस्सा आहे बरं? सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash With Mastersमध्ये. आज एक विशेष व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय मंडळी, कारण आजचं व्यक्तिमत्व ही विशेषच आहे मंडळी. वारकऱ्याची निष्ठा देवावरती किती असते हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला भेटणार आहे. पूर्वीच्या वारकऱ्यांची किती निष्ठा असायची संप्रदायावरती, किंवा एक वारकरी आपल्या संप्रदायात आपल्या पांडुरंगाच्या निष्ठेसाठी काय काय सोडू शकतो आणि कसं त्याच्या पांडुरंगाकडे प्रवास करू शकतो, हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायला भेटणार आहे. तेव्हा आता मी जास्त काही बोलणार नाही आहे. आज आपल्यासोबत वाबळे महाराज आहे, तेव्हा सर्वांच्या वतीने मी वाबळे महाराजांचं स्वागत करतो. बाबा रामकृष्ण हरी, कसे आहात?
रामकृष्ण हरी.
कशी आहे तब्येत?
चांगली तब्येत आहे.
बर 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 बर.
तब्येत ठेवणारा तो स्टँडिंग आहे पंढरपुरामध्ये विटेवर.
जी जी.
विटेवरी ज्याची पाऊले समान, तोच एक दान शूर दाता. Not any other except that God which is stand in Pandharpur.
जी.
तो सगळ्या विश्वातील चराचरातील लक्ष 84 योनीचं अंतःकरणातला भाव त्याला कळतो.
अगदीच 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 अगदी. पण एवढ्या वयातही तुमची एवढी इंग्लिश कसं काय म्हणजे तुम्ही बोलता बरं?
हे प्रॅक्टिसनी येतं. ज्ञानेश्वर माऊली हे संत अवतरले, ते कुठल्या विद्यापीठात शिकले? उपजताच ज्ञानी ते कसे झाले?
अगदी.
हे वर्म जाणून या चांगदेव आले लोट. तसं तुम्ही तुमचा शुद्ध भाव अंतकरणातला ठेवा. ईश्वराने आपल्याला कशाला निर्माण केलं? हे पंचमहाभूताचं निमित्त करून त्यांनी त्याच्यामध्ये स्थिर झाला तो जगाच्या कल्याणाकरता झाला.
अगदी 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 अगदी.
पण आम्ही आमच्या मायेमुळं ते जगाचं कल्याण विसरलो आणि स्वतःच्या स्वार्थाकरता नाही ते करायला.
बरोबर बरोबर आहे. पण आता तर कीर्तनकार रात्रंदिवस त्या मायेच्या याच्यामधून लोकांना बाहेर काढण्यासाठी फिरतायत. मग तुम्हाला काय वाटतं, याचा प्रभाव पडतोय लोकांवरती की नाही?
नाही, माझ्या दृष्टीने बरं का, ज्यावेळेस तो कीर्तनकार, तो वक्ता कोणीही असू द्या, कोणत्याही धर्माचा असेल, तो वक्ता निरीच्छ निरपेक्ष, कोणत्याही प्रकारची इच्छा न ठेवता सेवा करील, एक भगवंताला स्मरून, तर त्या सेवेचा प्रबोधनाचा परिणाम समाजावर होऊ शकतो.
जी जी.
त्याच्यासाठी तुकोबाराय सांगतात, शिष्याची जो नेघे सेवा मानी देवासारखी, त्याचा फळे उपदेश, इतरा दोष उपराटे.
अगदीच.
शिष्याची सेवा घेणाराचा उपदेश पटत नाही. आजच्या कीर्तनकाराला मी माफी, I beg your pardon again and श्रोत्यांची क्षमा मागून मी बोलतो. आजचे कीर्तनकार हे त्या कुटुंबात असणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नीचे गुलाम झालेत असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. कारण ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचं रामायण झालं, जास्त सांगत नाही म्हणलं मार, प्रभू रामचंद्राचं सिंहासनावर बसायचे, आरूढ व्हायचे, त्यावेळेस प्रभूला गुरुनी आज्ञा केली, सीता समोर आहे, आता तुमचं सिंहासनावर आरूढ आहे, सिंहासन तयार, अर्धांगीला दर्शन द्या. त्यावेळेस त्या प्रभू रामचंद्राने दर्शनाला धर्मपत्नी आल्यानंतर 1/4 एक चतुर्थांश पाय फिरवले. सीता थांबली, दर्शन दिलं नाही. त्यावेळेस बघे काय म्हणणार, बघणाऱ्या लोकांची, अख्खं जग तिथं पाहत आहे एक कृत्य, त्यावेळेला बघणाऱ्या लोकांची दृष्टी कशी होती, त्यांनी काय विचार करावा मनामध्ये. त्यावेळेला ते बघणारे लोक म्हणत होते, काय मूर्ख आहे राम, ऐका म्हणलं, काय मूर्ख आहे राम, पत्नीला दर्शन देत नाही.
बघ्यांची, पण रामाला ते कृत्य करून दाखवायचं होतं, आचरण करून पुढं मांडायचं होतं वाल्यानी लिहिलेलं. त्यावेळेस परत पत्नी दर्शनाला आली, परत पाय फिरवलं, पूर्ण राऊंड मारला, पत्नीला दर्शन दिलं नाही. राम पहिल्या जागेवर आलं आणि पत्नी पाठीमागं थोडीशी थांबली. त्यावेळेला प्रश्न विचारला वशिष्ठांनी, राम प्रभू काय भानगडे दर्शन दिलं नाही तुम्ही? त्यावेळेस प्रभूंनी गुरुला उत्तर दिलं की वाल्मिकाने लिहून ठेवलेला श्लोक मी सांगतो. वाल्मिक ऋषींनी त्यावेळेला श्लोक लिहून ठेवलेला आहे, रामायण 7 कांडाचं रामायण. त्या रामायणाच्या कांडामध्ये असा श्लोक आलाय, अनृतम साहसम माया, अनृतम साहसम माया मूर्खत्व मतिलोभतः अशौचम निर्दयत्वम स्त्रीणाम दोषाः स्वभावजाः.
जी
जन्मजात त्या मायेच्या अंगी 7 दोष आहेत आणि म्हणून ती माया मी बाजूला ठेवली. तशी पांडुरंगाने रुक्मिणी 100 फुटावर मागं ठेवली.
हो.
हा किती कीर्तनकारांनी अवलंबन केलं, संतांनी जसं केलं तसं सांगा, कसा तुमच्या प्रबोधनाचा प्रभाव?
अगदीच अगदी. पुढे जाण्याआधी मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या गुरूंविषयी मला सांगितलं आणि त्यांचा एक किस्सा सांगितला मला, तो किस्सा एकदा परत आम्हाला सांगा, म्हणजे मला पुढलं विचारायला सोपं जाईल.
अहो, गुरु असे असतात आहेत की ज्यांचं माझं संभाषण नाही, फक्त त्यांची दृष्टी माझ्या शरीरावर पडली. हे
नाव काय त्यांचं?
दत्तात्रय महाजनी महाराज.
जी जी.
की ज्यांनी तुमच्या घरी समजा आले किंवा माझ्या घरी आले तर त्यावेळेला त्यांच्या बाथरूमवर नवी घडी असायची आणि आंघोळ केल्यावर कपडे तिथंच असायचे, दुसऱ्या घरी गेल्यावर दुसरी कपडे. हे कसं? आणि त्याच कीर्तन त्याच व्यक्तीचं 3 गावामध्ये एका अभंगावर एका वेळेला कीर्तन झालं.
3 गावामध्ये?
3 गावामध्ये. तिन्ही गावच्या लोकांनी आग्रह केला की महाराज तुम्ही आमच्या इथे, एका वेळेला आग्रह केला की आमच्या इथंच कीर्तन तुमचं व्हायला पाहिजे. सांगितलं ठीक आहे, काय अडचण नाही. महाराज म्हणले तुम्ही तिघाला सांगताय एका वेळेला, अरे कीर्तन करणार ना तिघाला ना तुमच्या पद्धतीने, काय बाकीचं मग. तर त्या व्यक्तीने 3 ठिकाणी कीर्तन केलं एका अभंगावर एका वेळेला.
ते व्यक्तिमत्व तुम्हाला आम्हाला पाहण्याची आपल्याकडे दिव्य दृष्टी आहे का? ते ज्ञान आहे का की जे कोणतं ज्ञान, ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आधी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वी. ते ज्ञान नाही आपलं, हे ज्ञान आहे मी आणि माझं. ह्या ज्ञानाला ते कळू शकत नाही.
मग आता पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की आत्ताच्या कीर्तनकारांमध्ये ती ताकद का नाहीये बरं?
अहो, मायेचंच कारण आहे. मायेमुळं, मायेचा अनेक प्रकार आहेत. द्रव्य संचय करण्याची माया, एक पत्नी सहवासाचीच माया आहे, ही एकच माया नाही. एक मान घेण्याची माया, कुठं किंवा एक नेतृत्व मिळावं, एक खुर्ची मिळावी, माझ्या फोटोमध्ये चेहरा दिसावा, हे अनेक प्रकारची माया. ती माया एक प्रकारची आहे का? त्या मोहातून माणूस लुप्त व्हायला, विरक्त व्हायला फार अवघड आहे, होऊ शकत नाही. कलीचा प्रभाव आहे. कलियुगामध्ये नाश होण्याकरता संतांनी तसं लिहिलंय. काय लिहिलंय की 5 वर्षाची नारी व्रतार मागेल.
अगदी अगदी.
हे लिहिलंय ना आता नाथ महाराजांनी ते लिहिले.
नाथ महाराजांनी.
आणि 6 वर्षाची गर्भिणी राहील. हे सत्य करून दाखवायचं आहे प्रभूला. त्या दृष्टीने कलीची वाटचाल चालू आहे. ते अनावर आवरू शकत नाही. ते भगवंतच त्या रूपाने संपवणारे आणि अवतार धारण करणारे कलंकी पुढं.
अगदी अगदी अगदी.
तोही ब्राह्मण कुळातच अवतार धारण होणार आहे. जसा माऊलीचा अवतार ब्राह्मण कुळात, तसा तो सुद्धा त्याच कुळात होणार आहे. आणि हे जाणण्याची ज्ञानबुद्धी ह्या मायेमुळं माणसाकडे येणं अशक्य आहे.
अगदी अगदी बरोबर.
कीर्तनकार झाला, पुष्कळ तो अभ्यास केला असेल, वाचणार असेल, पण त्याच्यासाठी तुकोबरायचं प्रमाणाने जर सांगायचं म्हणलं तर शिकल्या बोलाचे सांगतील वाद, शिकल्या बोलाचे सांगतील वाद, अनुभव भेद नाही कोणा, अनुभव का नाही. पंडित हे ज्ञानी, पंडित हे ज्ञानी करतील कथा, न मिळती अर्था निज सुखा.
मायेचं बोललात तुम्ही आता. आता तुमच्याही समोर माया भरपूर प्रमाणात आली होती, म्हणजे तुम्हाला तुम्ही म्हणाल की मोठी एअरफोर्समध्ये नोकरी होती तुम्हाला, मग ती नोकरी सोडावी आणि वारकरी जीवन पत्करावं, मग तुम्हाला त्या नोकरीविषयी पैशाविषयी मोह नाही का निर्माण झाला बरं?
त्यावेळेला आई वडिलाची आज्ञा किंवा गुरुची आज्ञा शिरसावंदी.
तुम्हाला मोह नाही का झाला त्या नोकरीचा?
नाही नाही नाही, आज्ञेचं उल्लंघन करणं हे माझं कर्तव्य, आमचं बीजच नाही ते. अहो, वडील एकटे, वडिलांचा कारभार वारकरी संप्रदायामध्ये काही काळ गेला. ते स्वतः डोक्यावर शिदा घेऊन वारी करत होते.
हा, त्यावेळेस.
त्यावेळेला साधनं नव्हती. पान पाचोळा घेऊन पावसात चिखल असेल तर तिथं झाडाची पानं टाकून रात्र काढलेली माणसं. त्यांनी सांगितलं की तुम्ही जन्माला आलाय, कशाकरता आलाय, तर समाजाची सेवा करण्याकरता आलाय. हे वडिलांचं वाक्य, बिरज वाक्य कधी विसरू शकत नाही. आणि ते मूर्तिमंत पुढे चित्र उभं राहतं. मग जनसेवा ही ईश्वर सेवा मान्य आहे. मग सेवा कोणत्या रूपाने घडल, कोणत्या रूपाने सेवाच केली पाहिजे. म्हणून मी वारकरी संप्रदायामध्ये निश्चय केला.
जी, मी मगापासून ऐकतोय तुमचे हे जे निष्ठावंत वचन आहेत किंवा हे जे निष्ठावान विचार आहेत हे एका चांगल्या संस्कारातून येतात. आणि तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की मी देहूकर फडाचा निष्ठावंत वारकरी आहे, तेव्हा देहूकर फडाशी तुमचा संबंध कशा जोडला गेला?
2008ला 2005च्या दरम्यान मी आलो फडा संदर्भ. कारण त्यावेळेला ज्या वेळेला आमच्या गावामध्ये सप्ताह चालू होता आमच्या बावकीमध्ये, की जिथं फडाची दिंडी 75 वर्षापासून कार्तिकी वारीला मुक्कामाला असते चतुर्थीला. आणि त्या दिवशी त्या व्यक्तीच्या इथं सप्ताह चालू असताना काही मंडळी सप्त्यातली आलेली, तिथं आमचे एक नातेवाईक कीर्तनकार आले. त्यांच्या मुलाने सांगितलं, किसनराव काटकर म्हणून मुलगा त्यांचा, त्यांनी सांगितलं, बा अण्णा आपले पाहुणेच मुडाळ्यात, त्यांच्या घरी तुम्ही जा, त्यांची भेट घ्या. ठीक आहे, काय नाव? म्हणजे दत्तोबा वाबळे. त्याच्यावर त्यांनी चौकशी केली तर ज्यांच्याकडे विचारलं, ज्यांच्या इथं सप्ताह होता, त्यांनी सांगितलं एका नावाची 4 वाबळे, दत्तोबा वाबळे, तुम्हाला कोणते वाबळे पाहिजे? मग त्यांना काही सांगता आलं नाही. त्याच्यामध्ये एक वर्ष निघून गेलं. दुसऱ्या वर्षी आल्यानंतर माहिती दिल्यानंतर भेट झाली आमची आणि ते महाराजांना मी घरी आणलं. त्यावेळेला एक गाईचा गोठा, मुलांचं सगळं ते पाहिलं आणि म्हणले काय करता? म्हणले काय नाही, कासरा टाकून मोकळा आहे. म्हणले चला आमच्या फडावर पडून राहा तिथं, पडून या राही उगा संताच्या बाई. तो अभंग नेमकाच वाचायला मिळाला. मग तिथं गेलं तर म्हणलं मला टाळ वाजवा येत नाही, भजन मानता येत नाही, काय त्याचा उपयोग आहे? म्हणले काय नाही, तुमचे 2 टाईम जेवण खान पाणी सगळं सेवा आम्ही करू, आमच्या तिथं बसून राहा.
तर सांगायचं तात्पर्य, ज्याप्रमाणे गावबा एक गरिबाचा मुलगा एकनाथ महाराजांच्या घरी होता,
जी.
त्याच्यावर जशी एकनाथ महाराजांची कृपा झाली तशी त्या महाराजांची कृपा झाली माझ्यावर. मला प्रवचनाला बसावं साहेब, मला प्रवचन करता आलं नाही, मी गप झालो एक अभंग बोलून. नंतर प्रवचन करायला बसवल्यानंतर नॉनस्टॉप प्रवचन झालं. अशा रीतीने फडावर आल्यानंतर फडाची वारी करण्याची त्यांनी आज्ञा केली, त्यांच्या आज्ञेचं उल्लंघन न करता आत्तापर्यंत सतत वारी चालू आहे.
जी.
आळंदी पंढरी पायी कार्तिकी आषाढी, आता चालणं होत नाही, आता गाडीत बसून. पण वारीला फडाचे नियम दशमी, एकादशी, द्वादशी, आळंदी पंढरपूर अजून माऊली करून घेतात.
अगदी अगदी. पण तुम्ही मगाशी आणखी किस्सा सांगितला होता की जर फडावरती विना घेऊन वारकरी चलत असेल दिंडीमध्ये, आषाढी वारीमध्ये किंवा कुठेही, तर तो एकदा विणा घेतल्यानंतर तो ठेवल्याशिवाय काहीच घेत नाही म्हणे, याच्यात कितपत सत्य आहे?
वारकरी संप्रदायाचे नियम आहेत. काय नियम आहेत की विणा हा नारदाची गादी, विनेकरी काय सर्वसामान्य नाही आणि चोपदारही सर्वसामान्य नाही.
होय.
तर त्या विनेकऱ्यांनी विना गळ्यात असताना कुठल्याही पदार्थाचं सेवन करणे हे त्याज्य.
काहीच घ्यायचं नाही,
पाणीशिवाय दुसरं कोणताही पदार्थ घ्यायचा नाही. ज्यावेळेस विना आसनस्थ होईल त्यावेळेस त्याला अन्नग्रहण करण्याचा अधिकार. एक वेळ प्रसंग असा झाला, चहा घेऊन आले, मी म्हणलं विना खाली ठेवता, त्याला काय होते? म्हणलं do not speak any other about, तुम्ही त्याविषयी बोलू नका. संताचं वाङ्मय तुम्ही अनुभवलं नाही, अंगीकारलं नाही, त्यामुळे तुम्हाला मी जास्त बोलत नाही.
जी.
म्हणून आजच्या कीर्तनकारांनी व्यसनाधीन होऊन आमचे महाराज वाबळे महाराज 86 नंबर दिंडीचे संस्थापक चालक, त्यांना असा प्रसंग आला एक दिवस, एका पकवाज वादकाने पकवाज कीर्तनकाराला कीर्तनाच्या गादीवर उभे राहिले असताना पकवाज ठेवून बाजूला बसला. ते महाराज म्हणले, अरे बा पकवाज वाजव, मी कीर्तनाला उभा आहे. त्या वादकाने सांगितलं, महाराज आमच्या फडाला पेटी चालत नाही. त्यावेळेस त्या वाबळे महाराजांनी माईकवर बोट टाकली, टिक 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 माईक. म्हणले माईक चालत नव्हता, माईक का लावला? तुमच्या फडावर गांजा चालतो का? तुमच्या फडावर तंबाखू चालते का? आणि तुमच्या फडावर बाई चालते का?
त्या कीर्तनकारांनी नॉनस्टॉप संस्कृत श्लोक संस्कृत भाषेत कीर्तन केलं.
जी.
मला सांगायचं काय, अशा कीर्तनकाराचा अवमान करणं हे त्या वादकाला शोभलं का?
नाही.
कीर्तनकाराचा अवमान नसून तो भगवंताचा अवमान आहे.
अगदीच अगदीच.
हे ज्या ज्या कीर्तनकाराला किंवा ज्या
वादकांना
वादकाला कळत नाही तो समाज प्रबोधन करू शकेल का?
अगदीच अगदीच.
हे माझ्या निदर्शनास आलं. त्या दिवसापासून त्या व्यक्तीपासून लांब राहण्याची आज्ञा मला त्या गुरुने केली.
अगदी.
अशा माणसापासून सावध राहा. आज ते प्रत्यक्षात अनुभवाला येत आहे. मगाशी तुम्हाला बोललो, तोच मुद्दा आहे.
हो,
म्हणून फडचालक असेल, दिंडी चालक असेल, कीर्तनकार असेल, कुणी पंडित असेल, त्यांनी अंतर्मुख व्हावं आणि संत वाङ्मयाचा विचार करावा आणि संत वाङ्मयाला अनुरूप असंच आपलं वर्तन असेल तर प्रबोधनाला तुम्ही लायक होऊ शकता, अन्यथा नाही.
जी. मग आता तुम्ही ज्या वारकऱ्यात राहिलात पूर्वीच्या, तेही फार निष्ठावान असतील, असा एखादा त्यांच्या निष्ठेचा किस्सा आठवतो का बरं?
आमच्या गुरुच आहेत जनार्दन काका लामकाणे, जे फड 60 वर्ष फडाची दिंडी फड चालवला आणि त्यांचा स्वतःचा मुलगा, 4 मुलापैकी एक मुलगा एक्सपायर झाला लहान असताना. त्या मुलाच्या मैतीला गेला नाही, कीर्तनाचा नियम सोडला नाही.
अरे बापरे.
मला सांगायचं काय, त्यांचा एक मुलगा आज तो असा संन्यासी म्हणून बाहेर आहे, त्यांच्या पुण्यतिथीला आला, 100 माणसाला पोषक त्यांनी केला, दानधर्म केला आणि त्यांचाच मुलगा आज फड चालवतो.
अरे बापरे. ज्या लोकांच्या सानिध्यात तुम्ही राहिलात ते लोक आज ऐकणंच आमच्या नशिबात आहे. तुम्ही पाहिलेत, तुम्ही फार नशिबान आहात बाबा. पण मला एक दुसरी एक बाजू तुमची समजली की वारकरी जिवंत राहायचे, पण तुमचं सामाजिक याच्यामध्ये खूप सारे योगदान आहे. तुम्ही अगदी त्या काळामध्ये पवार साहेबांसोबत पाण्याच्या प्रश्नासाठी भिडला होतात म्हणे, तो काय किस्सा आहे बरं?
त्याचं कारण असं आहे, मी एक नागरिक आहे, नागरिकाचा हक्क आहेत ना. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने वारकरी संप्रदायाचं प्रबोधन असेल, समाजकार्याच्या दृष्टीने सामाजिक कार्य असेल. मग पाणी हा विषय अखिल जीवाच्या विश्वकल्याणाच्या कामी येणारा विषय आहे ना. पाणी, पाणी कोणाला लागत नाही, सर्वांना लागतं. पाणी हे विश्वाचं जीवन आहे. ते उपलब्ध करण्याचा, प्राप्त करण्याचा हक्क व अधिकार जन्मजात सगळे जीवाला आहे. तो प्रश्न एक दिवस उपस्थित केला की शेतीला पाणी पाहिजे, हा विषय होता तो.
तर त्या विषयावर ही संघटनात्मक भाषा करतात लोक, म्हणून विरोध झाला मला बरेच वर्ष. त्या दृष्टीने सामना देण्याची गरज पडली. शासकीय अधिकाऱ्यांनी अडवलं काय, त्यावेळेला काही प्रश्न उपस्थित झाला किंवा पाणी हे शासनाचा सर्वसामान्य नागरिकाचा जन्मसिद्ध हक्क असताना तुम्ही हे का करता असं. तर काही स्थानिक मतभेद असतात, काही राजकीय मतभेद असतात. हा विषय लक्षात घेऊन प्रयत्न केला, पण तो अयशस्वी झाला. अयशस्वी का झाला? ते सत्ता लोलूप असतात
जी,
आणि त्यांच्या स्वार्थामध्ये काय अडचणी येतात वारकरी संप्रदाय, त्याच्यामुळं झाला विरोध. पण विरोध जरी झाला तरी आमचं ध्येय कायम असेल.
काय वाटतं बरं, आजच्या काळामध्ये खरा परमार्थ कोणी टिकवलाय?
खरा परमार्थ फडकऱ्यांनी टिकवला. स्टँडिंग भजन करण्याची पद्धत होती पूर्वी,
उभा राहून
उभा राहून भजन चालायचं, रात्रभर भजन आणि सकाळी कीर्तन, दिंडी प्रदक्षिणा.
रात्रभर चालायचं,
आज ते नाही. तुम्हाला नाही शक्ती बसून करा, पण भजन नामचिंतन चाल, नामचिंतन करत नाहीत, आता रेकॉर्ड लावायला लागले. काय हे, कसा परमार्थ सांगा बरं. परमार्थाची विक्री होऊ नये, विक्री होऊ नये हे आमची तळमळ आहे. परमार्थ जागृत ठेवायला वयोवृद्ध वारकरी ठेवतात. आजची तरुण पिढी लोकेशनला आणि काय आता ते सांगायसारखं नाही, नाही बोलत आता, थांबतो मी. कसं आहे महाराज, काही गोष्टी कलियुगातल्या तरुणाईला त्या सहन होतील असं मला वाटत नाही.
बरोबर.
आणि लेडीजला मी जरा विनंती करू इच्छितो की मुक्ताबाई, जनाबाई, मीराबाई, आणखीन ते भिल्ल कुटुंबात जन्माला आलेली कोण?
शबरी.
शबरी. ती 12 वर्षाच्या वयाचं असताना तिने ते चित्र पाहिलं. भिल्लाच्या कुटुंबात जन्माला आलेली शबरी, शबरीच ना?
हो.
मला सांगायचं काय, तिला वैराग्य निर्माण व्हावं.
बरोबर.
आणि आज तुम्ही आग्रहाने पाकिटाची तुमच्या सेवेची किंमत करून अट्टहासाने ते पैसे घेता.
हे कितपत प्रभावाला योग्य ठरल, हिचं तुम्ही तुमच्याच पद्धतीने आत्मचिंतन करावं अशी मी एक विनंती करू इच्छितो.
नक्कीच नक्कीच. म्हणजे आजचा विषय खरंच संपवण्यासारखा नाही आहे बाबा, एवढं याच्याविषयी मला बोलण्याची इच्छा आहे आणि बोलावं पण वाटतंय, पण आपल्याला थोडीशी वेळेची मर्यादा आहे, कारण आजकाल लोक जास्त लॉंग व्हिडिओ पाहत नाहीत. त्याच्यामुळे आपण नक्कीच या विषयावरती पुन्हा चर्चा कधीतरी करूयाच. आणि आज तुम्हाला माफी मागून मी आजची मुलाखत तरी ही थोडीशी उरकती घेतो आणि संपवण्याच्या मार्गाकडे प्रवास सुरू करतोय.
नाही, मुलाखत संपवा, पण मला सुद्धा सुद्धा क्षमा मागून मी बोलतो, तुमच्यासारख्या तरुणांनी आज हे कार्य हातात घेतलं, हे उत्तरोत्तर प्रगतीच्या पथावर जावं हीच मी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि अशा प्रकारे समाज घडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाला आमचे उदंड उदंड आयुष्य.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मंडळी, आजच्या व्हिडिओमधून एवढं शिकायला मिळालं की काय काय शिकायला मिळाले हे सांगायची गरज नाही. काय निष्ठा होत्या हो त्या काळच्या लोकांच्या, म्हणजे हे ऐकलं तरी अंगावर काटे येतात, मग ते प्रत्यक्षात लोक कसे असतील. आणि म्हणून मी आज बाबळे महाराजांना रिक्वेस्ट केली की तुम्ही या सगळ्या गोष्टी मांडा इथं आणि लोकांना कळू द्या की खऱ्या वारकऱ्याची निष्ठा काय असते. आणि मंडळी, नक्कीच तुम्ही जर वारकरी असाल आणि तुमचा जर समजा परमार्थाशी काही संबंध असेल तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा, कारण खऱ्या वारकऱ्याची तळमळ आणि खऱ्या वारकऱ्याची निष्ठा, खऱ्या वारकऱ्याची ताकद समाजापर्यंत पोहोचली पाहिजे. रामकृष्ण हरी.